अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता बघा, आता हा पंधरवाडा म्हणजेच हा पितृपक्षातला पंधरवाडा जो सुरुवात आहे तो म्हणजे भाद्रपद कृष्ण पंधरवाडा ह्याला म्हणतो आपण. कृष्ण प्रतिपदा ते अमावस्या हा असतो आणि ह्याच्या दुसऱ्या दिवशी, अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून आपला अश्विन मास सुरू होतो, म्हणजेच नवरात्राचा प्रारंभ होतो. पण हा जो पंधरवाडा आहे, ह्या पंधरवाड्याला पितृपक्ष असं म्हटलं जातं आणि ह्या काळात मृत झालेले जे पूर्वज असतात ते पृथ्वीवर येतात आणि त्यांना सद्गती लावावी, त्यांना मोक्ष मिळावं, त्यांना मुक्ती मिळावी यासाठी आपण बरेचसे कार्यधर्म करत असतो. त्यामध्ये पितृतर्पण करत असतो, श्राद्ध जेव घालतो, पितरांचे जेवण असतात, बरेचसे यामध्ये विधी केले जातात. त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. ज्याच्या त्याच्या घरातल्या परंपरेनुसार, ज्यांच्या घरात जी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार तुम्हाला श्राद्धाची जी काही विधी आहे, म्हणजे पितृ जेवणाची जी काही विधी आहे, पितृपक्षातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला तुमच्या घरातल्या परंपरेनुसारच करायचं आहे. आणि ज्यांना कोणाला तुमच्या घरात कसं पितरांची सेवा केली जाते किंवा काय हे माहिती नसेल तर त्यांनी साध्या सोप्या पद्धतीने पितृपक्षातलं जे जेवण असतं, जे ते कुठल्याही तुमच्या छतावर किंवा गॅलरीमध्ये जे काही जेवण केलं जातं, तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की काय पितृपक्षांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो, तर तो तुम्हाला त्यांना पितृतर्पण करून, म्हणजे त्यांच्या नावाने पितृतर्पण करून आपल्याला ती विधी करून ते त्यांना नैवेद्य तो त्यांना ग्रहण करायला लावायचा असतो. त्यामध्ये कावळा जर येतो आणि कावळ्याच्या रूपात आपले पितर आपली वाट बघत असतात की कधी मला माझ्या घरचे लवकरात लवकर माझ्या घरचे मला म्हणजे आपण म्हणतो ना की त्यांना सद्गती मिळावी, त्यांना मोक्ष मिळावा, त्यांना मुक्ती मिळावी आणि ह्यासाठी ते वाट बघत असतात. आणि ह्या पंधरवाड्यात हे आपल्या मृत लोकातनं पृथ्वी लोकात येतात, तर त्यांच्या जे घरच्यांच्या आठवणीमध्ये ते अजून आहेत की नाही हे बघण्यासाठी त्यांचा हा सगळा हा जो काळ असतो. तर ह्या काळामध्ये आपल्याला पितृतर्पण करणं, पितृस्तुतीचं वाचन करणं, आपल्याला ज्या काही गोष्टी पितृपक्षात ज्या काही गोष्टी माहिती आहेत, ज्या काही गोष्टी आपल्या घरात परंपरेनुसार चालत आहेत त्या आपल्याला करणं खूप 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 गरजेचं असतं. त्याचबरोबर तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी मी सांगते बघा. आता तुमच्या घरात कोणी मोठं माणूस नसेल तर जे काही वस्तू तुम्ही घरात बनवता ते तुम्ही रोज जरी अगदी नैवेद्य म्हणून एका छोट्या चाणकीवर रोज जरी नैवेद्य म्हणून त्यामध्ये एक लिंबाची फोड आणि त्यामध्ये एक आल्याचा तुकडा तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये किंवा तुमच्या गच्चीवर जाऊन नेऊन ठेवला ह्या 15 दिवसात, तरीसुद्धा तुमच्या पित्राच्या नावाने तुम्ही जे ठेवलं, तुम्हाला माहिती नाही आहे की तुमचे पित्र तुमचे मागचे जे 3 पिढी, बघा असं म्हटलं जातं की मागच्या 3 पिढ्यांचं पित्र आपल्याला करायचं असतं, पित्र जे तर्पण आहे, ज्या काही विधी आहेत, ह्या आपल्या मागच्या 3 पिढ्यांचं करायचं असतं. त्यामुळे तुम्ही जर का रोजच्या रोज जे काही तुम्ही घरात बनवताय, वरण भात भाजी पोळी, यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त एक लिंबाची फोड आणि एक आल्याचा तुकडा ह्या 2 गोष्टी ठेवून तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. कुठलाही प्राणी येऊन खाऊ दे, मग तिथे कुठलीही चिमणी येऊ दे, कुठलाही कावळा येऊ दे किंवा कबूतर येऊ दे, कोणीही जरी ते खाल्लं तरीही ते त्यांच्या ह्याला त्यांनाच ग्रहण होतं असं म्हटलं जातं. कारण पक्षी प्राण्यांच्या रूपात ह्या काळामध्ये ते आपल्याकडे येऊन जातात आणि ते ग्रहण करतात. तर हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे परंपरा विधी तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही हे करू शकता. त्याचबरोबर पितृतर्पण कसं करायचं, बरेचसे व्हिडिओज आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यासुद्धा त्यामध्ये तुम्हाला सुद्धा सांगितलेलं. आता मी सांगत बसले तर खूप व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे मी आता सांगत नाही. एक स्पेशल व्हिडिओ आपण करूया त्यामध्ये की पितृतर्पण कसं करावं, पितृतर्पण करताना आपल्याला काय काय करावं लागतं, कोणत्या कोणत्या गोष्टी करायला लागतात, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. तर त्यासुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर बऱ्याचशा जणांना काय वाटतं की <clears throat> मला या काळामध्ये काय असतं ना, या काळामध्ये थोड्या बाहेरील बाधा वगैरे होण्याच्या सुद्धा शक्यता असतात. कारण ह्या वेळेस जे सगळे पितृ असतात, सगळ्यांचे जे पितृ असतात बघा, जे कोणी व्यक्ती मृत झालेली आहे ती म्हणजे तिच्या मनाने ती पूर्णपणे आपण म्हणतो ना की सॅटिस्फाय होऊन गेली असेल किंवा नसेल, तर त्यानुसार त्यांच्या काही इच्छा अपेक्षा ज्या राहिलेल्या असतील त्या पूर्ण करण्यासाठी किंवा त्या पूर्ण होतात की नाही होत त्याच्यासाठी ते खाली येतात. आणि ह्या काळामध्ये थोडे बाहेरील बाधा ह्या गोष्टी होणं थोडं साहजिक असतं. त्यामुळे आपल्याला ह्या 15 दिवसात खूप काळजी घ्यायची असते. आणि त्याचबरोबर तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला तुमच्या बाबतीत त्या गोष्टी घडू नये तर तुम्ही पितृस्तुतीचं पठण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर का बाहेरील बाधापासनं म्हणजे वाचायचं असेल किंवा ते तुमच्यावर होऊन द्यायच्या नसतील तर तुम्ही नवनाथाचं एक एक अध्याय रोजचा वाचू शकता. आता आपल्याकडे नवनाथाचं जे पुस्तक आहे नवनाथ भक्तिसार, हे जे 9 अध्यायामध्ये आपल्याला गुरुमाऊलींनी जे थोडक्यात 700 श्लोकीमध्ये करून दिलेलं आहे, हे तुम्ही एक एक दिवशी म्हणजे एक दिवसाला एक अध्याय जरी वाचला तरीही चालेल. हे सुद्धा तुम्हाला खूप खूप प्रोटेक्शन म्हणून हे पुस्तक आहे. त्यामुळे तुम्ही हे जे ग्रंथ आहे, हे जे नवनाथ भक्तिसार, श्री नवनाथ भक्तिसार 700 श्लोकी जे ग्रंथ आहे, हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे बाहेरील बाधा वगैरे पासून तुम्हाला जर का लांब राहायचं असेल तर तुम्ही ते नक्कीच करू शकता. त्याचबरोबर ज्यांना कोणाला असं वाटतंय की आम्हाला काहीच माहिती नाहीये, माझ्या घरात माझ्या पितरांना म्हणजे कशी त्यांना मी कशा विधी करू किंवा काय करू, मला काहीच जमत नाही, मला माहितीच नाहीये. ज्यांना कोणाला असं वाटतंय की मला समजत नाहीये मला काय करायचं आहे, त्यावेळेस त्यांनी फक्त आणि फक्त तुम्हाला सांगते, फक्त आणि फक्त आता जे काही दिवस उरलेले आहे त्या उरलेल्या दिवसांमध्ये श्रीमद भागवत, संक्षिप्त श्रीमद भागवतचा रोज एक अध्याय जरी पठण केला तरीही चालेल. रोज 2 अध्याय सकाळ संध्याकाळ जरी पठण केले तरी चालेल, कारण 14 अध्याय आहे. उरलेले जे दिवस आहे त्या 7 दिवसांमध्ये तुमचे 2-2 अध्याय जरी तुम्ही सकाळ संध्याकाळ केले तरीही चालेल, किंवा 1 ते 1.5 तास तुम्हाला हे वाचायला लागतं, तर एका दिवसात एक पूर्ण पुस्तक जरी तुम्ही पूर्ण ग्रंथ जरी वाचन केलं तरीही चालेल.
मी काय करते सांगते, मी हे जे आहे गुरुमाऊलींचं जे श्री गुरुपीठ जे चॅनल आहे यूट्यूबचं, मी तिथेच रोज म्हणजे हे आता सध्या रोज पब्लिश करतायत ते, त्यामुळे तिथलं मी ते लावून देते. आणि त्याच्याबरोबर आत्तापर्यंत मी एकदा जेव्हा केलेलं तेव्हा फक्त मी वाचन केलं, पण त्याच्याचबरोबर श्रवण करून केलं, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. आणि वेळ म्हणण्यापेक्षा मला ते करायचं होतं, आणि मला व्यासपीठावर कोणीतरी हवं होतं. तर ते व्यासपीठावर जर असं कोणी नसेल, कारण आपण केंद्रात तर दरवेळेस जाणं मला शक्य होत नाही, तर त्यावेळेस मी व्यासपीठावर म्हणून तिथे मोठ्याने माझ्या घरात स्पीकरवर ते लावून दिलं आणि त्याच्याबरोबर हे वाचत राहिले. माझ्याकडनं एक पूर्ण पाठाचं पूर्ण 14 अध्यायाचं पठण एका वेळेस झालं. हे तुम्ही रोज केलं ना, तुम्हाला बाकी दुसरं काही करायची गरज नाही. ज्यांना कोणाला असं पितृच्या ज्या शांत्या असतात, ज्या नारायण नागबळी हे ज्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात, ते तुम्ही हेच वाचलं ना, तुमचं सगळं सगळं मिटून जाणार. तुम्हाला तुमच्या मागे पितरांची जे काही त्रास आहेत सगळे निघून जातील आणि तुम्हाला त्यातनंही सद्गती लाभेल. तर त्यामुळे तुम्ही ह्या काही गोष्टी करा, ह्या काही गोष्टींची काळजी घ्या, तुम्हाला नक्कीच त्यातनं फायदा होईल, तुम्हाला नक्कीच त्यातनं काहीतरी मार्ग सापडेल. आणि ज्या काही सेवा तुम्हाला पितरांच्या बाबतीत करायची आहे, तुमच्या पितरांना तुम्हाला सद्गती मिळवून द्यायची, त्यांना मुक्ती मिळवून द्यायची, तुम्हाला वाटतं की त्यांना व्यवस्थित त्यांना त्यांच्या मार्गासाठी मोकळं करायचं आहे, तर तुम्ही ह्या साध्या गोष्टी करा, नक्कीच तुम्हाला त्याचा सुद्धा फायदा होईल. आणि त्याचबरोबर काही गोष्टी अडत असतील, काही गोष्टी तुम्हाला माहिती नसेल, तर काही नाही, छोट्या मोठ्या गोष्टी, समजा रोज एक अध्याय हा जरी वाचला किंवा नवनाथाचा एक अध्याय वाचला, किंवा बरेचसे जण म्हणतात मी पारायण करू का, तर पारायण केलेलं चालेल का ह्या दिवसांमध्ये? तर हे दिवस वाईट नाही, सगळे दिवस सारखेच आहेत. फक्त आपण जसं देवीसाठी नवरात्र देतो, तसं जसं आपण श्रावण महिन्यात आपल्या भगवान शंकरांसाठी श्रावण महिना दिला होता, अधिक महिना आपल्या विष्णू भगवानांसाठी दिला होता, तसंच हे 15 दिवस आपण आपल्या पितरांसाठी देतो. कारण आपण आपल्या पितरांना वर्षभरात कधी पूजत नाही, पण ह्या 15 दिवसांमध्ये आपल्याला त्यांच्यासाठी वेळ काढून त्यांना ज्या काही गोष्टी त्यांना पुढचं मार्ग मोकळं करायचा असेल त्याच्यासाठी कारण तुम्हाला माहिती आहे का, मृत्यूनंतरचा मार्ग सुद्धा सोपा नसतो. मृत्यूनंतरचा सुद्धा जो मार्ग आहे त्यामध्ये तुम्ही ज्या तुमच्या जीवनात गोष्टी केलेल्या आहेत, तुम्ही ज्या तुमच्या जीवनात गोष्टी घडवलेल्या आहेत, त्याचे अप्स अँड डाऊन्स तुम्हाला मृत्यूनंतर सुद्धा भोगावे लागतात. त्याचमध्ये अडचण येऊ नये, अडथळे येऊ नये आणि तुमचा मार्ग मोकळा व्हावा म्हणून आपण त्यांचे ॲज अ फॅमिली मेंबर त्यांचा पुढचा मार्ग मोकळा व्हावा म्हणून त्यांना ह्या ज्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ते करायच्या असतात. आणि आपण ह्या ज्या गोष्टी केल्या नाही तर आपल्याला पितृदोष आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मागे लागत असतात. म्हणून आपण म्हणतो ना, ह्याला पितृदोष आहे म्हणून मला कामात हेच मिळत नाही, तसंच होत नाही, मला यशच मिळत नाही. तर का, तर आपण आपल्या पितरांची सेवा करत नाही. आणि पितरांची सेवा करत नाही म्हणल्यावर पितर आपल्यावर नाराज होणार आणि ते आपल्याला कुठलंही काम जे आहे ते यशाने होऊन देणार नाही. कारण त्यांचं म्हणणं मग काय असणार, जोपर्यंत मी होतो तोपर्यंत ठीक आहे, पण मी नसल्यावर तुम्ही माझ्याबद्दल पूर्णपणेच विसरून गेलात, हे फार चुकीचं आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या, आपल्या पितरांची सेवा करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. अमावस्या पौर्णिमेला सुद्धा पितरांच्या नावाने एकतरी दिवा दक्षिण दिशेला लावत जा. त्याचबरोबर तुमच्या घरात एक भरलेला माठ कायम ठेवा. भरलेला माठ कायम ठेवल्यानंतर तुम्हाला त्याच्याजवळ, त्या माठाजवळ सुद्धा सकाळ संध्याकाळ जमलं नाही जमलं सकाळी संध्याकाळी एक तरी दिवा त्या माठाजवळ लावा. कारण असं म्हटलं जातं जिथे पाण्याची साठवण असते तिथे पितरांचा वास असतो आणि तोच पितरांचा वास म्हणजे आपल्या घरात त्यांचा आशीर्वाद असतो. म्हणून असं म्हटलं जातं की रात्री एक तांब्या भरून तुमच्याजवळ ठेवा आणि ते जे पाणी रात्रभर तुम्ही ठेवणार आहात ते तुमच्या दाराबाहेर शिंपडा, कारण पित्र तिथं वाट बघत असतात, ते तिथं त्या गोष्टीसाठी थांबलेले असतात आणि त्यांच्यासाठी आपल्याला त्या गोष्टी करायला. बघा, एक बरोबर एक गोष्टी खूप कनेक्टेड आहे. तुम्ही ऐकत राहिलात, मी सांगत राहील, पण ह्या गोष्टी संपणार नाही. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आयुष्यात करत चला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित घडतील आणि चांगल्या रीतीने मार्गी लागतील. तर आजचा व्हिडिओ एवढाच. नक्की आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे बरेचसे महत्त्वाचे व्हिडिओज तुमच्यासाठी मी भरपूर घेऊन येणार आहे पुढे. तर चला भेटूया परत. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.